अहिल्यानगरमधील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियात मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्याचे दिसून येत आहे. या व्हिडिओमध्ये रात्रीच्या वेळी अहिल्यानगर शहरातील उड्डाणपुलाखाली लागलेला एक श्रद्धांजलीचा फ्लेक्स पाहून एक व्यक्ती थांबते, पायातील चप्पल काढते आणि मनोभावे फ्लेक्सवरील व्यक्तीच्या फोटोला विनम्र अभिवादन करते. त्या व्यक्तीचा चेहरा न्याहाळून पुन्हा नमस्कार करत पुढे चालत जाते. एखाद्या व्यक्तीबद्दल दैवताप्रमाणे इतके विनम्रतापूर्वक कृतज्ञता भाव अर्पण करण्याची ही घटना आजच्या काळात तशी दुर्मिळच म्हणावी लागेल. माणसाच्या मृत्यूनंतरही सर्वसामान्यांच्या मनात त्या व्यक्तीपोटी इतका आदर, त्याच्याबद्दलची आपुलकी आणि जिव्हाळा या कृतीतून दिसून येते. या फ्लेक्सवर फोटो असलेली व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नव्हे तर ते म्हणजे गोरगरिबांचे कैवारी आणि आधारवड अशी ख्याती असलेले काका, म्हणजे माजी आमदार स्वर्गीय अरुण काका बलभीम अण्णा जगताप. नगर जिल्ह्याच्या राजकारण, समाजकारण, कला, सांस्कृतिक, शिक्षण, क्रीडा अशा विविध क्षेत्रात गेली अनेक दशके काकांनी मोलाचे योगदान दिले आहे. काका आणि नगरकरांचे आजोड असं नातं आहे. श्रीगोंदा तालुक्यातील बमपिंपरी हे काकांचे गाव. घरी शेती आणि व्यवसायामुळे लाभलेली पिढीजात समृद्धी आणि वडील बलभीमांना यांच्याकडून कुस्ती, वारकरी संप्रदाय आणि लोकसंग्रहाचा वारसा काकांना लाभला होता. यामुळे तरुण वयापासूनच काकांची नाळ जनमानसाशी घट्टपणे जोडली गेलेली होती. विधान परिषदेचे दोनदा आमदार, नगरपालिकेचे नगराध्यक्ष, विविध संस्था संघटनांची पदे काकांनी भूषवली. नगर शहराच्या आणि पुढे जिल्ह्याच्या राजकारणात काकांचा नेहमीच दबदबा राहिला. मात्र असे असूनही काकांची ओळख ही केवळ राजकारणी म्हणून कधीच राहिली नाही. माणसांना भेटणे, मैत्री करणे आणि ती जपणे, लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणे, अडचणीत असलेल्या माणसाला हात देणे, खचलेल्या माणसाच्या पाठीवर आश्वासक हात ठेवणे, आडीनडीला हात आखडता न घेता अनेकांना सावरण्याचं काम काकांनी आयुष्यभर केलं. हाच त्यांच्या स्वभावाचा स्थायी भाव होता. म्हणूनही कुठलेही पद असो अथवा नसो, आयुष्यभर काकांभोवती माणसांचं मोहळ कायम राहिलं. महिनाभर ते पुण्याच्या रुग्णालयात I C यूमध्ये ॲडमिट असताना हॉस्पिटलच्या डॉक्टर आणि प्रशासनाला काकांना नगरहून भेटायला येण्यासाठी गर्दी न करण्याचे आवाहन नगरकरांना करावे लागले. यामध्ये काकांच्या लोकसंग्रहाची जाणीव होते. काकांच्या अंत्ययात्रेला शोकाकुल झालेला हजारोंचा जनसमुदाय पाहिल्यावर आयुष्यभर काकांनी केलेल्या कार्याची प्रचिती येते. यावेळी नगरकरांनी उत्स्फूर्तपणे शहर बंद ठेवत काकांना मानवंदना दिल्याचे पाहावयास मिळाले. काकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी तसेच काकांचे सुपुत्र आमदार संग्राम भैया आणि माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ यांच्यासह जगताप कुटुंबियांच्या सांत्वनासाठी सर्वसामान्यांपासून मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांनी दर्शवलेली उपस्थिती ही काकांची आयुष्यभराची कमाई आहे. घोडे, खिलार बैल, वाहने, व्हिंटेज कार आणि बाईक हे काकांचे आवडीचे विषय. एखादी नवीन चारचाकी गाडीचे मॉडेल बाजारात आले की ते वाहन हमखास काकांच्या दारात दिसणार. अगदी ऐंशीच्या दशकात नगरमध्ये पहिली मारुती कार घेतली ती अरुण काकांनीच. मित्रांना एकत्र गोळा करायचे, त्यांना त्या वाहनातून शेतीवर फेरफटका मारायला घेऊन जायचे, मित्रांना मनसोक्त जेवू घालायचे, यात काकांना मोठं समाधान मिळायचं.
कोणतंही व्यसन नसलेले काका आईस्क्रीम आणि ज्यूसच्या मात्र प्रेमात पडायचे. आईस्क्रीम खाण्यासाठी काकांनी मित्रांसोबत मुंबई गाठल्याचे किस्से प्रसिद्ध आहेत. प्रेमळ, सरळ आणि भावनाशील स्वभाव असलेले काका वेळप्रसंगी समाजातील अनिष्ट प्रवृत्तींच्या विरोधात ठामपणे उभे राहिल्याचे अनेकांनी पाहिले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा जेवणाचा खूप मोठा प्रश्न नगर शहरात निर्माण झाला होता. अशा वेळी एक हजार विद्यार्थ्यांना दोन वेळचं जेवण देण्याचं काम काकांनी महिनाभर केलं. छोट्या पानटपरी चालकापासून ते मोठ्या उद्योजकापर्यंत आणि सर्वसामान्य कष्टकरी माणसापासून राजकीय नेत्यांपर्यंत काकांची असलेली मैत्री आणि संपर्क हा थक्क करणारा होता. इतक्या माणसांच्या गोतावळ्यात असणारे काका तितकेच कुटुंबवत्सलही होते. आषाढी वारीच्या निमित्ताने बनपिंपरी ते पंढरपूर असा दिंडी सोहळा काकांच्या वडिलांनी सुरू केला आणि काकांनीही वर्षानुवर्ष जगताप परिवाराचा हा वारसा अखंडपणे जपला. घरी आलेला माणूस आदरातिथ्य केल्याशिवाय काकांनी कधीच माघारी जाऊ दिला नाही. स्वच्छता आणि टापटीपणे राहण्याची त्यांना फार आवड होती. उत्कृष्ट दर्जाची अत्तरं, घड्याळं आणि चप्पल त्यांना आवडत. याच गोष्टी ते इतरांनाही भेट देत असत. काकांच्या मनात कुणाबद्दलही राग नसे. कुणी वाईट वागलं तरी त्याला ते कधी दूर करत नसत. माफी मागून कोणी मन मोकळे केलं की लगेच त्याला काका विश्वासाने जवळ करत असत. काकांनी अनेक मित्रांना मोठे होण्याची संधी दिली, आर्थिक राजकीय मदत केली. कर्तृत्ववान माणसांचा गौरव करण्याची काकांना खूप आवड होती. नांदेड विद्यापीठाच्या कुलगुरुपदी डॉक्टर सर्जेराव निमसे यांची निवड झाल्यावर आपल्या मातीतील माणूस शिक्षण क्षेत्रात एवढी मोठी भरारी घेतोय हे एक बातमी काकांच्या कानावर पडल्यावर एका तासात त्यांनी निमसे सरांचा कुलगुरू म्हणून पहिला सत्कार केला. स्पष्ट वक्तेपणा हा स्वभाव काकांच्या अंगी होता. एखाद्याचं काम होणार की नाही होणार ते स्पष्टपणे सांगून टाकत. यामुळे बऱ्याच जणांना काही वेळा वाईटही वाटले असेल. मात्र काकांनी कधीच कोणाला खोटी आशा दाखवली नाही की कुणाला विनाकारण चकरा मारायला लावल्या नाहीत. दोनदा विधानसभा, एकदा महापालिका निवडणुकीत काकांना पराभव स्वीकारावा लागला. मात्र या पराभवाने काका कधीच खचले नाहीत. काकांविरोधात दोन वेळा निवडणूक लढवलेले माजी आमदार दादाभाऊ कळमकर सांगतात की आम्ही विरोधात निवडणूक लढलो, पण आमच्यात कधी वाद झाले नाहीत. एकमेकांविषयी आदर कधी कमी झाला नाही. काका नगर परिषदेचे नगराध्यक्ष असताना मणक्याच्या आजारामुळे पुण्याला रुग्णालयात दाखल होते. यावेळी केंद्र सरकारने नागरी सुविधांसाठी एक योजना जाहीर केली होती. त्यासाठी नगर आणि जळगाव नगर परिषदेने प्रस्ताव पाठवले. या प्रस्तावावर दिल्लीत बैठका सुरू होत्या. यामध्ये नगरचा प्रस्ताव मागे पडत चालला होता. तेव्हा काकांनी तत्कालीन खासदार यशवंतराव गडाख यांना रुग्णालयातून फोन करून नगरसाठी जोर लावायला सांगितला. काकांनी त्यांचे सहकारी उपनगराध्यक्षांना खासदार गडाखांसोबत दिल्लीला पाठवलं. तत्कालीन पंतप्रधान नरसिंहराव यांना खासदार गडाख यांनी या प्रस्तावाबाबत माहिती दिली आणि नगरला अकरा कोटींचा निधी मिळाला. रुग्णालयात असतानाही शहर विकासाचा विचार करणारा नेता विरळाच म्हणावा लागेल असे ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाख म्हणतात.
शासनाच्या अनुदानातून रुग्णालयातील गरीब गरजू रुग्णांना मोफत जेवण दिले जात असे, परंतु हे अनुदान शासनाने बंद केल्यावर गरीब रुग्णांच्या मोफत जेवणाची व्यवस्था बंद झाली. ही गोष्ट काकांना समजताच त्यांनी आपल्या आयुर्वेद कॉलेजच्या रुग्णालयात गरीब रुग्णांना दोन वेळचे मोफत जेवण देण्यास सुरुवात केली. काकांच्या शब्दाला कमालीचा मान होता. काकांनी शब्द टाकला की त्या माणसाचं काम झालं म्हणून समजा. काकांच्या शब्दामुळे अनेकांना नोकरी, रोजगार मिळून त्यांचे संसार उभे राहिल्याचे तसेच अनेकांचे मोठे प्रश्न सुटल्याचे उदाहरणं आहेत. राजकारणात कार्यकर्ते वापरून त्याला टाकून देण्याची परंपरा असताना काकांनी मात्र कार्यकर्ते जपले, त्यांना मान सन्मान दिला आणि मोठे केले. एकदा एक ज्युनियर महिला वकील ज्या पुढे न्यायाधीश बनल्या, त्यांना आणि त्यांच्या बहीण व आईला काही गुंडांकडून त्रास दिला जात होता. ही गोष्ट काकांना समजताच काकांनी थेट त्या गुंडांना गाठले आणि त्यांना समजेल अशा भाषेत सुनावले. त्यानंतर त्या गुंडांनी परत त्या कुटुंबाला कधीच त्रास दिला नाही. त्यामुळे काका म्हणजे झटपट न्यायालय असल्याची भावना त्यांचे मित्र ॲडव्होकेट लक्ष्मण तात्या वाडेकर व्यक्त करतात. काका एखाद्या ठिकाणी गेले किंवा सहज गाडीतून उतरले तर काही मिनिटातच अनेक लोक भेटीगाठीसाठी त्यांच्या भोवती गोळा होत असत. जिल्ह्यातील साखर सम्राट असलेल्या एका मोठ्या नेत्याने काकांचे मित्र असलेले जयंत येलुलकर यांना सांगितले की हे वैभव फक्त या माणसालाच लाभले आहे. आम्ही कुठेही थांबलो तरी इतकी माणसं कधीच गोळा होत नाहीत. काकांचे मित्र असलेल्या ज्ञानेश्वर रासकर यांच्या भांड्याच्या दुकानाला आग लागून त्यांचा निम्म्याहून अधिक माल जळून खाक झाला होता. ही माहिती काकांना समजताच पहाटे पाच वाजता काका दुकानासमोर उभे राहिले. दिवाळी आधी पाच दिवस ही घटना घडली होती. रासकर यांना धीर देत काकांनी दुकानाला पुन्हा रंग देण्याचे काम करायला सांगितले आणि दुपारपर्यंत पाच लाख रुपयांची मदत तातडीने उपलब्ध करून देत मित्राला आर्थिक पाठबळ दिले. काका पाठीशी उभे राहिले नसते तर मी खंबीरपणे व्यवसायात कधीच प्रगती करू शकलो नसतो, अशी भावना रासकर व्यक्त करतात. असे जनतेचे हृदय सम्राट, दिलखुलास, जिंदादिल, राजबिंड व्यक्तिमत्व असलेल्या मित्र या शब्दाला जपणाऱ्या आणि माणुसकीचा धर्म जागणाऱ्या गोरगरिबांचे कैवारी आणि सर्वसामान्यांचा आधारवड असलेल्या संकटमोचक आणि लोकसंग्राहक काकांना विनम्र अभिवादन.